हॅलो मुलांनो, तुम्हाला देखील उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात ना? तुम्ही देखील छान छान चित्र काढतायत, कलरिंग करतायत ना या मुलांसारखे, आणि घरभर पसारा घालून ठेवता. आपण घातलेला पसारा आपणच उचलायचा बरं का मुलांनो. उचलता ना तुम्ही? घरात मदत करायची, पसारा उचलायला आपल्या वस्तू नीटनेटक्या जागेवर ठेवायच्या, हो की नाही? तर चला, आज मी तुम्हाला एक छानशी कथा सांगणार आहे. तुम्हाला देखील सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि आपल्या कथेचं नाव देखील आहे रंगीबेरंगी सुट्ट्या. आणि ही कथा लिहिलेली आहे संगीता सेठी यांनी. तर चला, लक्षपूर्वक ऐकायची आहे. ऐकणार ना? तर चला आपण करूयात सुरुवात. कथेचे नाव आहे रंगीबेरंगी सुट्ट्या. सुट्ट्या पडल्यानंतर नेहाला आपल्या आजीच्या घरी जायला खूप आवडायचं. खायचं, प्यायचं, खेळायचं आणि झोपायचं हाच तिचा रोजचा नित्यक्रम होता. मागच्या वर्षी तर तिच्या मामाच्या लग्नातच पूर्ण सुट्ट्या संपल्या होत्या. यावर्षी ती नवीन मामीबरोबर सुट्ट्या घालवणार होती. आहा, किती मज्जा येईल. तिचा लहान भाऊ भोलूही खूप खुश होता. तो तर तिथे फक्त विटी दांडूच खेळणार होता. डेहराडूनच्या डोंगरांमधून झुक झुक करत आगगाडी निघाली. यावेळेस आजीच्या घरी मामी असणार म्हणून भोलू आणि नेहा खूप खुश होते. नेहाने आपल्या आईकडून ऐकलं होतं की मामीला पिझ्झा, बर्गर फार छान बनवायला येतं. भोलूचा विचार होता की तो मामीकडून नूडल्स खायची फरमाईश करेल. दोघांच्याही तोंडाला पाणी सुटलं होतं. इतक्यात आईने बटाटा पुरी काढून दिली. भोलूने एकदम तोंड वाकडं केलं. नेहा म्हणाली, तू पण ना आई, अगदी ओल्ड फॅशन आहेस. पिझ्झा आणायचा होता ना. नेहाची आई हसली आणि म्हणाली, आपल्या शहरात याचं सामान मिळत नाही. आता डेहराडूनला गेल्यावर खा. आजीच्या घरी तर मज्जाच मज्जा होती. रात्री भोलू आणि नेहा गाढ झोपले. आता तर सगळे दिवस त्यांचेच होते. उशिरापर्यंत झोपायचं आणि मग दिवसभर दंगामस्ती करायची. यामुळे मामीला दोघांनी हैराण केलं होतं. खायचे प्यायचे लाड पुरवून पुरवून आजी कंटाळली होती. नेहाची आई तर जेवून झोपून जायची, पण मामी दिवसभर कधी पेंटिंग्स करायची तर कधी विणकाम करत बसायची.
आई सारखी आवाज द्यायची, अगं निशा, झोप जराशी, दमली असशील. तर दुसरीकडून आजी म्हणायची, तू झोप ग, ती दिवसा झोपणार नाही. ती जोपर्यंत तिचं काम पूर्ण करत नाही तिला चैन पडत नाही. मामीच्या या सवयींमुळे नेहा आणि भोलू दुपारच्या वेळेस बाहेर रस्त्यावर फिरण्याऐवजी मामीच्याच आजूबाजूला खेळत बसायचे. नेहा कधी मामीला रंगाची डबी उघडून द्यायची तर कधी भोलू पाणी आणून द्यायचा. नेहा ब्रश धुवून धुवून तयार ठेवायची आणि मामी आपल्याच धुंदीत कॅनव्हासवर रंग लावत जायची. जेव्हा मामी विणकाम करायची तेव्हा भोलू दोऱ्याचा बॉल बनवून इथे तिथे फेकायचा आणि मग नेहा सगळा दोरा गोळा करायची. एके दिवशी भोलू म्हणाला, मामी, मीही तुमच्यासारखी पेंटिंग्स करेल. नेहा म्हणाली, मलाही तुमच्यासारखीच लेस विणायची आहे, ती मी माझ्या फ्रॉकवर लावेन. मामी पण खुश होती. ती म्हणाली, हो, मी तुम्हाला नक्कीच शिकवेन, पण हे सगळं हळूहळू शिकावं लागेल आणि तुम्हाला हिरव्या भाज्या खाव्या लागतील. पिझ्झा बर्गर फक्त रविवारीच मिळेल. नेहा आणि भोलू एकमेकाकडे पाहत होला हो देत होते. दुसऱ्या दिवशी दोन्ही मुलं दुपारची वाट बघत होते. नेहाने मामीला स्वयंपाकाला मदत केली आणि भोलूने धावत धावत टेबलावर भांडी मांडली. जेवल्यानंतरही दोन्ही मुलं मामीलाच मदत करत होती. त्यांना मामीकडून काहीतरी शिकायचं होतं. सगळे जेवून झोपायला गेले तेव्हा मामीने जुने डबे काढले आणि जुने कागद, कार्ड आणि गम घेऊन बसली. तिने भोलूला कात्रीने डब्याच्या आकाराचे कागद कापायला सांगितले. नेहाला ते कागद डब्यावर चिटकवायला सांगितले. भोलूला ब्रश देऊन त्यांच्या आवडीच्या रंगांनी डब्यावर चित्र काढायला सांगितले. हा घ्या, तुमचा होल्डर तयार आहे. आता यात तुमचा पेन ठेवा किंवा कलर वा पेन्सिल किंवा आईच्या स्वयंपाकघरातील चमचे ठेवायला उपयोग करा. संध्याकाळी जेव्हा सगळे झोपून उठले तेव्हा नेहा आणि भोलू दोघेही आपापल्या हातांनी बनवलेला होल्डर आजी आजोबा, मामा आणि आईला दाखवत होते. आता तर रोजच भोलू आणि नेहाची दुपार मामीबरोबर साजरी होऊ लागली. कधी जुन्या बाटलीला पेंट करून फुलदाणी बनवली जात होती तर कधी पुठ्ठ्याच्या जुन्या डब्याला मणी टिकल्यांनी सजवून आजीसाठी ज्वेलरी बॉक्स बनवला जात होता. नेहा विणकाम शिकली आणि तिने आपल्या फ्रॉकवर लेस विणून लावली.
या सगळ्या कामाच्या उत्साहात ते मामीची बरीच मदतही करू लागत होते. त्यांचं बाहेर उन्हात खेळणं बंद झालं होतं, त्यामुळे आजीची डोकेदुखी जरा कमी झाली होती. भोलू नेहाच्या सुट्ट्या संपत आल्या होत्या. जेव्हा त्यांच्या जाण्याची वेळ आली होती, दोघेही दुःखी झाले. त्यांची आई निशा मामीला आपल्या हृदयाशी लावून म्हणाली, तू तर माझ्या मुलांमध्ये पूर्ण बदलच घडवला आहेस. यंदाच्या सुट्ट्या खरंच सार्थक झाल्या आहेत. हो मामी, आमच्या यंदाच्या सुट्ट्या तर खरोखरच रंगीबेरंगी झाल्या आहेत, नेहा म्हणाली. तेव्हा मामीने प्रेमाने तिच्या गालाचं चुंबन घेतलं आणि भोलू मामीला जोरात जाऊन बिलगला. तर मुलांनो, कशी वाटली कथा? तुम्ही देखील तुमच्या सुट्ट्या रंगीबेरंगी करणार ना? खूप तुमचे छंद असतात, ते तुम्ही पूर्ण करू शकता. सुट्ट्यांमध्ये छान छान चित्र काढू शकता, छान छान क्राफ्ट करू शकता, गाणी गायची प्रॅक्टिस करू शकता, चेस खेळू शकता. खूप ऊन आहे त्यावेळेस बाहेर जायचं नाही, घरामधलेच खेळ खेळायचे. कॅरम खेळू शकता, चेस खेळू शकता, हो की नाही? घरामध्ये मदत करू शकता आणि सकाळी आणि संध्याकाळी 5-6 नंतर खाली जाऊन खेळू शकता, सायकल चालवू शकता, पण मोठे बरोबर असतात त्यावेळेस, हो की नाही? तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना देखील सांगा. पुन्हा भेटू आपण अशाच छान छान कथा आणि गोष्टींसोबत. तोपर्यंत हसत राहा आणि तुमची सुट्टी एन्जॉय करा. सोबत थोडाफार अभ्यास देखील करायचा, जसं की टेबल लिहू शकता, शुद्धलेखन लिहू शकता, हो की नाही? तुमच्याकडे काही बुक्स असतील छोटे मोठे गोष्टीचे, तर त्या गोष्टी वाचू शकता. रीडिंग, रायटिंग, लिस्निंगची प्रॅक्टिस करू शकता, जे की स्किल्स असतील तर तुम्हाला छान छान क्वेश्चनचा आन्सर देता येईल. Thank you.